नमस्कार मंडळी, आपण आता पाहू शकता की सांगली जिल्ह्यातील मिरज तालुका जो आहे, जे माझं मूळ गाव आहे, या ठिकाणी अशा पद्धतीनं सोसाट्याचा वारा आणि ढगांची गर्दी जमलेली आहे. आपण जर वर पाहत पाहत असाल तर दाट ढगांची गर्दी जमलेली आहे. अशा पद्धतीने हे दाट काळे ढग जमून जमून आलेले आहेत. त्याबरोबर सोसाट्याचा खूप मोठा सोसाट्याचा वारा सुटलेला आहे आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये धूळ वगैरे आपण समोर पाहत असाल तर अशा पद्धतीने ही समोर धूळ आपण पाहिली तर ह्या अशा पद्धतीनं खूप मोठ्या प्रमाणात धूळ आणि एकंदरीत वातावरण बिघडलेलं आहे. तर हे बिघडलेलं वातावरण आहे, अवकाळी पावसासाठी निमंत्रण आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी थोड्या वेळात पाऊस चालू होईल अशी शक्यता आहे. जर आपण धुळीचं प्रमाण पाहिलं तर मुळात आमच्या गावामध्ये जास्त धूळ असल्यामुळे अशा पद्धतीनं हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये धुळीचं साम्राज्य या ठिकाणी पसरलेलं दिसून येते आणि हा ढगांचा समूह असा अशा पद्धतीनं आहे. तर थोड्या वेळात तिथं खूप मोठा पाऊस चालू होईल अशा पद्धतीने एक वातावरण निर्माण झालेलं आहे. ढगांची दाटी आहे. तर असे जे तयार केलेले व्हिडिओ असतील तर आपण कृपया पाठवावेत, कारण यातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कोणकोणत्या जे तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये जी परिस्थिती आहे तर ती आपल्या उरलेल्या बांधवांना पाहायला मिळेल आणि त्यातून त्यांना त्या त्याचा लाभ घेता येईल. अशा पद्धतीने आपण व्हिडिओ असतील तयार करून पाठवावेत आणि या नवीन टेक्नॉलॉजीचा वापर करावा. धन्यवाद.